उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे मुंबईला सागर बंगल्यावर जाण्यासाठी रविवारी निघाले होते. जरांगे पाटील आक्रमक झाल्यानं अंतरवालीसह जालना जिल्ह्यात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अंतरवालीतून निघाल्यानंतर जरांगे पाटील यांनी भंबोरी गावात मुक्काम केला. तेथून आज सकाळी ते मुंबईला जाण्याऐवजी अंतरवाली सराटीला परतलेले आहेत. त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून आपण अंतरवाली सराटीत उपचार घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. सर्व मराठा बांधवांनी आपापल्या घरी परतावं असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय HPN marathi news. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अंबड तालुक्यात संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. संचारबंदीनंतर अंतरवालीमधील मंडप रिकामा करण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारी डॉक्टरांकडून उपचार घेतलेले आहेत. त्यांनी सलाईन घेत संयमाची भूमिका घेतली आहे. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेल्या आंदोलकांना जरांगे पाटील यांनी माघारी पाठवलं असून अंतरवाली सराटीत पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. मी संचारबंदी उठल्यानंतर मुंबईला येतो, मराठा बांधवांनी आपापल्या घरी जावं, मी अंतरवाली सराटीत जाऊन उपचार घेईन, सगळ्यांनी शांततेत आपापल्या गावी जावं. मनोज जरांगे पाटील यांनी एक पाऊल मागं घेत मुंबईला जाणं टाळलेलं आहे. पुन्हा अंतरवाली सराटीकडे ते फिरलेले आहेत. कायद्याचा आणि पोलिसांचा सन्मान म्हणून एक पाऊल मागं घेत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच देवेंद्र फडणवीस घाबरले आणि त्यांनी संचारबंदी लावल्याचा आरोप केलेला आहे. अंबड तालुक्यात संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. मध्यरात्रीपासून ही संचारबंदी लागू केली आहे. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी संचारबंदीचे आदेश जारी केलेले आहेत. जरांगे पाटलांनी मुंबईला जाण्याच्या इशाऱ्यानंतर मोठ्या प्रमाणात आंदोलक जमा होणार आहेत. त्यातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून प्रशासनानं अंबड तालुक्यात संचारबंदी लागू केलेली आहे. अशाच दररोजच्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.